हाय, हॅलो, नमस्कार. मी Shubhangi स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? तर आज मी माझं सकाळचं म्हणजे माझी सकाळ मी कशी सुरुवात करते आणि घर प्रसन्न राहण्यासाठी आणि घरामधलं वातावरण, घर प्रसन्न असेल तर मन प्रसन्न राहतं आपलं. तर या सगळ्या गोष्टी मी सकाळी कशा करते तर याचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास मला नक्की कमेंट करून सांगा. तर आत्ता बघितलंच असेल तुम्ही, माझा टाईम झाला होता, उठले होते मी आणि काय केलं, आज सोमवार होता त्याच्यामुळे मुळे आंघोळ करायची होती, म्हणून अगोदर मग आंघोळीसाठी पाणी ठेवलं गॅसवरती कळशीमध्ये, कारण केस धुवायचे होते. सोमवार होता, सकाळची देवपूजा पण करायची होती, म्हणून मग अगोदर केसांसाठी म्हणजे फिल्टरचं पाणी वापरते मी. तसं आम्हाला म्हणजे इथं आंघोळीला गरम पाणी येतं, सोलर आहे, पण मी ते बोरिंगचं पाणी आहे, केसांना चांगलं नाही पाणी ते, म्हणून मग मी ते पाणी नाही वापरत. मग मी पाणी ठेवलं आणि जे भांडे रात्री घासून पालथे घातले होते किचन ओट्यावरती, ते पाणी गरम होईपर्यंत सगळे भांडे सगळे जिथले तिथं लावून घेतले अगोदर. त्याच्यानंतर मग घरं सगळी झाडून घेतली, अगोदर किचन झाडलं आणि मग नंतर हॉल झाडायचं, म्हणजे पाणी गरम होईपर्यंत म्हणलं घरं झाडून घेता येतील. अगोदर घरातला केर काढणं म्हणजे उठल्या उठल्या अगोदर घरातला केर काढणं हे खूप महत्त्वाचं असतं, त्याच्यामुळे मग अगोदर घरं झाडून घेतली.
त्याच्यानंतर मग हॉल आवरला. श्लोक झोपेपर्यंत घरात खेळतच असतो. किती जरी मी घर आवरलं तरी त्यानं पसारा केलेलाच असतो. मग कुठे ना कुठे काही ना काही पडलेलं असतं. मग म्हटलं अगोदर हॉल आवरून हॉल झाडून घ्यावा म्हणून सगळं अगोदर त्याने काय काय जे कुठं कुठं काय काय ठेवलं होतं ते सगळं अगोदर जिथल्या तिथे ठेवलं आणि हॉल झाडून घेतला. आणि मग हॉल झाडल्यानंतर पाणी गरम हो झालंच होतं तेवढ्यात. मग नंतर आंघोळ आंघोळीला गेले मी. आंघोळ केली तोपर्यंत सात वाजून गेलेच होते, सात वाजून दहा मिनिट झाले होते. आंघोळ केल्यानंतर पहिलं काम करते ते म्हणजे मी देवपूजा अगोदर करून घेते, कारण मला ती रोजची सवयच आहे. जोपर्यंत मी देवपूजा करत नाही तोपर्यंत मला म्हणजे प्रसन्न वाटतच नाही. मी स्वयंपाकाला सुरुवातच करत नाही देवपूजा केल्याशिवाय. तर अगोदर जे जे सगळे शिळे फुलं होते देवासमोरचे ते सगळे काढून घेतले आणि मग देवपूजेला सुरुवात केली.
नमो तुझ नमो. तुझ नमो तुझ नमो तुझ नमो.
नंतर मग दार झाडलं. दार झाडल्यानंतर म्हणजे रोजचं दार झाडून उंबरा पुसून घेत असते, दार पुसून घेत असते. आणि मग देवपूजा झाल्यानंतर दारात माझी रांगोळी असते, कारण रांगोळी घातल्याशिवाय दारात म्हणजे सुंदर दार दिसत नाही. आणि दररोज दारात रांगोळी छोटीशी का होईना पण दारात दररोज जरा रांगोळी घालायला पाहिजे, म्हणून मग रांगोळी घातली. नंतर साडेसात झाले एवढं सगळं होईपर्यंत मला डबा बनवायचा होता, पटपट उरकायचं होतं, आवरायचं होतं, कारण आता माझ्याकडे फक्त अर्धा तासच राहिला होता आणि डबा बनवायचा होता. मग विचार केला की वांग्याचं भरीत बनवावं, म्हणजे वांग्याचं भरीत एक म मस्त भाजी होते, म्हणून पटपट अगोदर वांगी चिरून घेतली आणि वांग्याचं भरीत बनवायचं होतं. तर मी काय करत असते, वांग्याचं भरीत बनवायचं असलं ना तर अगोदर वांगी तेलामध्ये परतून घेत असते, म्हणजे काय होतं वांगी पटकन शिजतात आणि टेस्टही छान येते भाजीची. तर वांगी धुवून घेतले, <clears throat> लसूण खोबरं <clears throat> अद्रक पेस्ट तर माझ्याकडे ऑलरेडी बनवून ठेवलेली असते मी, आणि म्हणून काय भाजी करायला वेळ लागत नाही. आणि पाणी गरम करून घेतलं भाजी भाजी. तर वांग्याचं भरीत टाकून झालं होतं माझं, वरून थोडीशी कोथिंबीर घातली आणि वांगे शिजायला ठेवले. मग आता भाकरी बनवायच्या होत्या, तर इकडे वांगे शिजायला ठेवले तोपर्यंत इकडे मी भाकरी करून घेतल्या. तर विषय असा होता की माझे मिस्टर दोन्ही टाईम चपात्या खात होते, भाकरी अजिबात खात नव्हते, म्हणून मी त्यांना बोलले होते की तुम्ही एक टाईम तरी भाकरी खात जा. तर मी त्यांना थोडंसं ओरडले होते, त्याच्यामुळे त्यांनी ते एवढं मनावर घेतलं होतं की ते दोन्ही टाईम आता भाकरीच खायला लागले होते. तर मला बोलले की वांग्याच्या भरीत भाजीवरती मला भाकरीच दे, म्हणून मग भाकरीच केल्या मी. मग वांगं शिजत होतं, भाकरी केल्या तोपर्यंत ते उठले होते आणि ते आंघोळीला गेले होते. म्हटलं पटकन भाकरी करून घ्याव्यात आणि मग चहा करायचा होता मला.
तर भाकरी झाल्या होत्या माझ्या, ही शेवटची भाकरी होती माझी. इकडे भाकरी होती आणि मग इकडे भाजी पण झालेलीच होती, वांग्याची भाजी तयार होती. नंतर त्याच तव्यावरती गरम गरम शेंगदाणे भाजायला ठेवले आणि इकडे चहा पण उकळ यांना चहा दिला आणि चहाबरोबर ठोस दिले खायला. आणि मग नंतर याचा डब यांचा डबा भरायचा होता, तर मग भाकरी भरली आणि दीड भाकरी देते यांना डब्याला मी, आणि त्याच्याबरोबर वांग्याची भाजी आणि तोंडी लावायला शेंगदाणे. यांना शेंगदाणे खूप आवडतात म्हणून मग तोंडी लावायला शेंगदाणे घेतले आणि गाजर पण होते फ्रीजमध्ये म्हणून मग गाजर पण दिले. नंतर यांना मी आता दोन बाटल्या पाणी देत असते पे पिण्यासाठी, कारण आता उन्हाळा चालू होते आणि हळूहळू आता ऊन वाढते आणि पाणी जास्त प्या पिलेलं चांगलं असतं. नंतर यांचं सगळं झालं तर मग मी चहा घेतला. सकाळी सकाळी कोवळं ऊन येतं घरामध्ये, मी सगळ्या खिडक्या वगैरे पडदे काढून उघड्या करून ठेवत असते, का तर कोवळ्या उन्हामध्ये बसायला म्हणजे सकाळी सकाळी छान वाटतं आणि जरा थंडी पण होती म्हणून मग उन्हाला उन्हात बसून मी चहा घेत घेत. नंतर मग माझं बाळ पण उठलं होतं, त्यालाही दूध दिलं. ते नुसतं दूध पित नाही म्हणून त्याला बिस्किट दिले दुधाबरोबर. त्याच्यानंतर त्याला लगेच आंघोळ घालून घेतली. सकाळी नऊ वाजेपर्यंत गरम पाणी असतं, मग पटकन नऊ वाजेच्या त्याला त्याला पण आंघोळ घातली. तो आंघोळ घातल्यानंतर कपडे घालू देत नाही, गन पावडर करू देत नाही, मग त्याला कसं तरी नादी लावत नादी लावत त्याचं गन पावडर करून घेतलं. नंतर मला घर आवरायचं होतं, किचन आवरायचं होतं, बेडरूम आवरायचं होतं, कपडे धुवायचे होते, बरंचसं काम माझं राहिलं होतं. हे सगळं काम मी अकराच्या आतपर्यंत करत असते, कारण एकदा बसलं की परत काम नाही करू वाटत, त्याच्यामुळे मग मी बसत नाही सहसा सकाळी. त्याच्यानंतर मग अगोदर मी सगळं किचन आवरून घेते. मग भांडे घासायचे होते, स्वयंपाकाचे नाश्त्याचे सगळे भांडे घासायचे होते, म्हणून मग मी अगोदर भांडे घेतले घासून, किचन आवरलं. आणि मी सकाळचं म्हणजे मी दोन्ही टाईम शेगडी घासते, कारण मला शेगडी मी पुसून घेतच नाही, मला पुसून घेतली तर ते स्वच्छ नाही वाटत, म्हणून मग मी दोन्ही टाईम शेगडी धुत असते आणि मग किचन वट्टा पण धुवून घेत असते. मग किचन वट्टा धुवून घेतला, सगळे भांडे घासले आणि मग बेडरूम आवरायला घेतलं. मग बेडरूम आवरायला घेतलं, सगळे अंथरूण पांघरून काढले आणि सगळ्याच्या घड्या व्यवस्थित घालून ठेवल्या.
आणि बेडरूममध्ये पण छान ऊन येतं, कारण इकडल्या साईडला कुठली बिल्डिंग नसल्यामुळे बेडरूममध्ये, हॉलमध्ये सगळीकडे सकाळचं कोवळं ऊन आम्हाला भेटतं. तर श्लोक मध्ये मध्ये येत होता, कारण घरात कसं आहे, आम्ही दोघेच असतो, त्यालाही दुसरं खेळायला घरामध्ये कोणी नाही आहे, त्याच्यामुळे मग त्याला माझ्याशिवाय आणि मला त्याच्याशिवाय घरात कोणीच नाही आहे. आणि लहान मुलं घरात असली की कसं आपल्याला पण लहान व्हावं लागतं, त्यांच्यासोबत खेळावं लागतं. मग त्याला हे करत करत माझं काम चालू असतं, तो करू पण देत नाही कधी कधी. मग त्याला नादेगोडी लावत लावत त्याच्यासोबत दंगा करत करत मग मला हे घरामधले त्याला बघत बघत कामं करावी लागतात. त्याच्यानंतर मी सगळे कपडे धुवून घेतले, बाथरूम धुतली आणि सकाळचीच बारा वाजे म्हणजे अकरापर्यंत माझी सगळी कामं संपतात. मी लगेच कपडे पण धुवून टाकत असते. तर माझं बाळ माझ्या हाताखाली देत होतं, तो मला एक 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 कपडे देत होता. तसं माझं बाळ खूप गुणाचं आहे, मला काम करू लागतं ते. नंतर मग आपलं सगळं काम झाल्यानंतर स्वतः स्वतःकडे थोडासा वेळ द्यायचा स्वतःला. मग सकाळचं माझं बॉडी लोशन लावते मी हाताला वगैरे, कारण जराच गारवाच होता आज आणि थंडी सुटली असं वाटतच होतं, हात पांढरे पडलेले होते. मग बॉडी लोशन लावलं आणि सनस्क्रीन, चेहऱ्याला सनस्क्रीन लावलं. तर अशा प्रकारे मी तुमच्याशी माझं सकाळचं मॉर्निंग रूटीन शेअर केलं. माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि असेच माझे छान छान व्हिडिओज बघण्यासाठी अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नेहमी हसत राहा, आनंदी राहा, खुश राहा आणि माझे छान छान व्हिडिओज बघत राहा. ओ पिलू, ह्यांना बाय बाय करा, बाय बाय करा सगळ्यांना, बाय बाय करा. आता मी माझा व्हिडिओ इथे संपवते. बाय बाय, धन्यवाद.